श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. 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 जगदंबा माता की जय. शरणागत दीनार्त परित्राण परायण सर्वस्यार्थि हरे देवी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगतीये, मुनींनो, महर्षी व्यासांची स्वारी जन्मेजयाला वेगवेगळ्या यज्ञांबद्दल माहिती सांगत होते. या सगळ्या यज्ञांमध्ये श्रेष्ठ यज्ञ कोणता तर मुनीनां मोक्षकामानां विरक्तानां महात्मनां मानसस्तु स्मृतो याग सर्वसाधन संयुतः. महर्षी म्हणत होते, राजा राजा, सगळ्या यज्ञांमध्ये एक यज्ञ आहे जो मानसी यज्ञ नावाने ओळखला जातो. ज्यांना मुक्तीशिवाय कोणतीही अपेक्षा नाही त्यांच्यासाठी हा यज्ञ आहे. इतर यज्ञांमध्ये जर काही कमीपणा राहिला तर तो द्रव्य, काल, क्रिया, ब्राह्मण यांच्या साह्याने सुद्धा पूर्ण होत नाही. पण मनाने केलेला यज्ञ हा मात्र पूर्ण असतो. या मानसिक यज्ञाकरता सर्वप्रथम गुणांचा त्याग करून मनाची शुद्धी फार महत्त्वाची आहे. प्रथमं तु मनःशोध्यं कर्तव्यं गुणवर्जितं शुद्धे मनसि देहो वै शुद्ध एव न संशयः. मन शुद्ध झालं की देह शुद्ध होतो. इंद्रियांना आवर घातला, मन शुद्ध झालं, मग तो पुरुष यज्ञासाठी योग्य होतो. मग मनानेच कल्पना करून एक फार भव्य असा मंडप उभा करावा. त्याला अनेक खांब असावे. यज्ञीय वृक्षांची कल्पना करावी. मग कल्पनेनेच तिथे एक उत्तम असे हवनकुंड तयार करावे. त्यात मनानेच अग्नीची स्थापना करावी. अशा प्रकारे ब्राह्मण, होता, अध्वर्यू, प्रस्तोता, उद्गाता, प्रतिहर्ता या सगळ्यांचं मनाने पूजन करावं. पंचप्राणरूप अग्निवेदीमध्ये स्थापित करावे. त्यात प्राण हा गार्हपत्य अग्नी, अपान हा आहवनीय अग्नी, व्यान दक्षिणाग्नी, समान हा अवसथ्य आणि उदान हा सभ्य अग्नी मानावा.
हे पाचही अग्नी परमश्रेष्ठ आहेत. हवनीय द्रव्याची मनानेच कल्पना करावी. सगळ्या गोष्टी मनानेच कल्पायच्या आहेत. त्यात मन हाच होता, मनच हा यजमान आहे. यज्ञाचे आधिदैवत असेल निर्गुण सनातन ब्रह्म. त्या ब्रह्मालाच, निर्गुण सनातन ब्रह्मालाच त्याचं दैवत मानायचं. निर्दोष असे फळ देणारी शक्ती असेल निर्गुण शिवा, जिच्या आधाराने सर्व ब्रह्मांड स्थिर आहे अशी ती ब्रह्मविद्या. तिच्याच प्रित्यर्थ प्राणाग्नीमध्ये हवनद्रव्ये अर्पण करायचे. मग चित्त प्राण हे स्थिर करायचेत आणि कुंडलिनीद्वारे सुषुम्ना नाडीमधून त्यांना शाश्वत ब्रह्मात होम करावे. याप्रमाणे प्राणांचा लय झाला. ज्या क्षणी प्राणांचा लय झाला त्या क्षणी संकल्प आणि विकल्प हे मनाने नष्ट होतात. मनाने एकदा नष्ट झाले की मग काय राहिलं? त्यावेळी स्वतःला विश्वरूप जाणून भगवतीचं ध्यान करावं, तेव्हा तिचा साक्षात्कार होतो. जेव्हा तिचा साक्षात्कार होतो, तिचं दर्शन होता क्षणी साधक स्वतः ब्रह्मज्ञानी होतो. हे राजा, तेव्हा सर्व माया जळून जाती आणि आयुष्य असेपर्यंत फक्त प्रारब्ध शिल्लक उरतं. हां, प्रारब्ध मात्र संपत नाही बरं का. प्रारब्ध हे माणसाला पूर्ण भोगूनच संपवावं लागतं, हे तेवढंच निश्चित आहे. त्यावेळी तो जीवनमुक्त होतो. जो व्यक्ती हा मानसयज्ञ करतो तो खऱ्या अर्थाने मुक्त होतो, जीवनमुक्त होतो. देहपातानंतर खऱ्या अर्थाने तो मुक्त होतो. देह निघून गेला की तो मुक्तीच्या अवस्थेला पोहोचलेला असतो. हे सगळं भगवती जगदंबेच्या ध्यानामुळे निश्चित होतं. भगवती जगदंबेच्या ध्यानामुळे तो व्यक्ती कृतकृत्य होतो. म्हणून गुरुच्या उपदेशानुसार भुवनेश्वरी देवीचं ध्यान करत जावं. तिचं ध्यान हे मानस यज्ञाप्रमाणे. अशा प्रकारचा हा यज्ञ आहे राजा. हा यज्ञ काय आहे तर मोक्ष देणारा यज्ञ आहे. इतर सर्व यज्ञ मात्र फलभोग संपले की पुनरावृत्ती देतात. हां, यज्ञ केला, यज्ञाचं फळ मिळालं, फळ संपलं की पुन्हा पुनरावृत्ती आहेच. जे शंकराचार्य म्हणतायत ना, पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम, या इह संसार चक्रामध्ये माणसाला फिरावंच लागतं. संपलं फळ की पुन्हा जन्म, पुन्हा मरण.
ज्यांना स्वर्गप्राप्तीची इच्छा असेल त्यांनी विधिवत अग्निष्टोम हा नावाचा यज्ञ करावा, असे वेदवेत्यांचं म्हणणं आहे. पण जेव्हा पुण्य संपतं तेव्हा मात्र जन्म घ्यावाच लागतो बरं. यासाठी मानस यज्ञ हा अक्षय फळ देणारा असल्या कारणाने सर्वश्रेष्ठ आहे. पण विजयाची इच्छा असणाऱ्या राजांसाठी हा यज्ञ उपयोगाचा नाही, पण तुमच्या माझ्यासाठी मात्र नक्की उपयोगाचा आहे बरं मंडळी. हो, तीर्थयात्रा असेल, यज्ञयाग असेल, आधी मनाचं तिथे अधिष्ठान असणं गरजेचं आहे. म्हणून तर जेव्हा विचारलं होतं की आपण चलता का तीर्थयात्रेला, कोणी विचारलं होतं? ज्ञानेश्वर माऊलींनी नामदेवांना विचारलं होतं. तेव्हा किती सुंदर उत्तर दिलं हो. नामदेवरायांची स्वारी म्हणाली होती, ज्ञानदादा अहो तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, माता विठ्ठल पिता विठ्ठल, माता विठ्ठल पिता विठ्ठल, बंधू विठ्ठल गोत्र विठ्ठल, तीर्थ विठ्ठल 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 विठ्ठल. मंडळी, व्यासांची स्वारी राजाला सांगते, राजा या अगोदर तू जो यज्ञ केलास तो यज्ञ तामसी होता, कारण त्यात तू सर्पांचंच हवन केलं होतं. दुष्टात्म्या तक्षकाच्या वैरासाठी तू कोट्यावधी सर्पांना अग्नीत जाळून टाकलंस. आता तर तू विधीनुसार देवी यज्ञ कर. हा यज्ञ सृष्टी उत्पन्न करण्यापूर्वी महाविष्णूंनी केला होता, तसा तू सुद्धा कर. मी तुला त्याचा विधी सांगेन. विधी जाणणारे वेदांचे ज्ञाते बरेच आहेत, त्यांना देवी बीज मंत्राचं ज्ञानही आहे. तू यजमान हो, ते याजक पद स्वीकारतील. या यज्ञाचं सर्व फळ तुझ्या पित्याला अर्पण कर. म्हणजे दुर्गा दुर्गार्तिनाशिनी, ती दुर्गा, ती जगदंबा दुर्गती प्राप्त झालेल्या तुझ्या पित्याचा तुझ्या हातून उद्धार करून घेईल. ब्राह्मणाच्या अपमानाचे पाप मोठे दुर्घट आहे आणि नरक देणारे आहे, त्यामुळे तुझा पिता शापित आहे. सर्पदंशाने मृत्यू पावल्यामुळे अपघाती मरण, शिवाय भूमीऐवजी अधांतरी मरण, या दोन गोष्टी तर आहेच आहे, पण त्याचा युद्धभूमीवर अथवा आजारपणाने मृत्यू झालेला नाही. या सर्वांमध्ये उद्धारासाठी उपयोगी अशी एकही बाब नाही.
राजा, जो प्राणी जिथे कुठे असेल तिथे मरणाची वेळ जर येऊन ठेपली आणि काही करणे शक्य नसेल, अशा परिस्थितीत जेव्हा अशी परिस्थिती असेल तर मग मन शांत करून त्याने असा विचार करावा की या दुःखदायक पंचमहाभूतात्मक देहात माझे असे काही एक नाही. हा आज जरी गळून पडला तरी मी तर सदैव आहेच आहे. तत्वे नाशवंत आहे, मी अविनाशी आहे. मला गीता सांगतीये ना की काही काहीही झालं तरी याला ना शस्त्र छेदू शकणार ना अग्नी जाळू शकणार. नैनं छिंदंती शस्त्राणि नैनं दहति पावकः. मी अविनाशी आहे, मग काळजी ती कोणती? मी सनातन मुक्त ब्रह्म आहे, संसारी नाही आहे. देह हा कर्माशी बांधला गेला आहे, त्यात माझा यत्किंचित संबंध नाही. सर्व बरं वाईट भोग देहाने भोगले. मी आज या घोर भीतीदायक अशा संसारापासून मुक्त झालो. असा विचार जर केला तर अशुद्ध अवस्थेत तो मेला तरी सुद्धा मुक्त होतो. ही परमगती योग्यांनाही दुष्प्राप्य आहे. तुझ्या पित्याला ब्राह्मणाचा शाप समजला तरी तो देहममता सोडू शकला नाही. उलट आणखीन जगायला मिळावं म्हणून त्याने मांत्रिक बोलावले, संरक्षणाचा कडेकोट असा बंदोबस्त केला, पण स्नान दान देवीस्मरण मात्र केले नाही आणि दैवाला अटळ जाणून भूमीवर झोपला नाही, मोहातच गुंतून पडला. परिणामी सर्पदंशाने महालातच मरण पावला. दुर्दैवाने तपस्व्याच्या अवमानाचे पाप तर हातून घडलेच होते. या कारणांमुळे अवश्य नरक प्राप्त होतो. तेव्हा राजा, आता तू पित्याचा उद्धार कर. सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगतेय. व्यासांची स्वारी म्हणत होती, इति श्रुत्वा वचस्तस्य व्यासस्यामित तेजसः साश्रुकंठोति दुःखार्तो बभूव जन्मेजयः. धिगिदं जीवितं मेद्य पिता मे नरके स्थिता तत्करोमि यथैवाद्य स्वर्गं यात्युत्तरा सुतः. व्यासांचं भाषण ऐकलं, जन्मेजय अतिशय खिन्न झाला, दुःखी झाला. त्याच्या नेत्रातून टप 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 आसव ओघळायला लागले. तशा दुःखी मनस्थितीत तो म्हणाला, जर माझ्या वडिलांचा उद्धार मी करू शकणार नसेल तर माझ्या जगण्याचा धिक्कार असो. आता जेणेकरून माझ्या पित्याला स्वर्गाची प्राप्ती होईल तीच गोष्ट करणं हेच माझं आद्य कर्तव्य आहे. मुनींनो, अशा विचाराने त्यांनी मनाशी निश्चय केला की माझ्या पित्याचा उद्धार झाला पाहिजे. जेव्हा त्यांनी हा निश्चय केला तेव्हा पुढे काय काय घटना कशा कशा प्रकारे घडल्या ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.